36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी तालुक्यातील ग्रामपंचायत शेलगाव येथे स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. यावेळी मान्यवरांना मत व्यक्त करताना जाती तोडो भारत जोडो, भारत माझे माता पिता असून त्यांचे संरक्षण करणे ही काळाची गरज आहे. बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, मी जन्मलो भारतीय म्हणून मरणार भारतीय आणि भारताला प्रथम स्थान द्या. प्रगतीची सुरुवात करा, देश बलशाली मजबूत बनवा. खालच्या स्तराच्या माणसांवर अन्याय होणार नाही याची काळजी घ्या. समता, स्वतंत्र, बंधुत्व, न्याय यांची जोपासना करा. परवा मानवाला बुद्धिवान, शीलवान, धनवान, गुणवान बनवा, तरच भारत राष्ट्र प्रगतशील आणि महासत्ताक बनेल, असं मत मान्यवरांनी यावेळी व्यक्त केलं. विद्यार्थ्यांना पेन, वही यांचं वाटप करून स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झालेला आहे. यावेळी उपस्थित सरपंच मच्छिंद्र वाघ, उपसरपंच रवी भिवळे, गजबीताई, अर्चना पावणे पगार, ओकेताई, माजी पोलीस पाटील विनायक काकड, शरद काकड, रमेश सावळे, मोहन मसने, चित्रकार इंगोले, अंगणवाडी सेविका आणि कर्मचारी, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित.
आज भारतीय स्वातंत्र्याच्या निमित्त आयोजित ध्वजारोहणाकरता सन्माननीय सरपंचासह कार्यकारिणी आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थिती लावून आणि कवायत करून राष्ट्रगीत म्हणून मोठ्या उत्साहात साजरा झालेला आहे. या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा चांगल्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आलेला आहे. सर्वांना, सर्व नागरिकांना आणि सर्व भारतवासियांना मी ग्रामपंचायत शेलगाव, तालुका अंजनगाव सुर्जी यांच्याकडून स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
आम्ही सर्वजण आणि सर्व गावातील मंडळी ग्रामपंचायत शेलगाव येथे जमलेले आहे आणि त्यानिमित्तानं माननीय गावाचे सरपंच श्री मच्छिंद्रभाऊ वाघ यांनीसुद्धा झेंडावंदन केले आणि तसेच गावातील कार्यकारिणी, कृषी सहाय्यक, तसेच ग्रामविकास अधिकारी आणि इतर कार्यकारिणीसुद्धा उपस्थित होती.
हार्दिक सर्व भारतवासियांना हार्दिक शुभेच्छा. बहुजन समाजाला स्वतंत्र दिन हा म्हणजे एक दिवाळीपेक्षाही साजरा सणासारखा दिवस आहे, कारण की बहुजन समाजाची प्रगती इथून सुरू झालेली आहे. इंग्रज गेले आणि आपल्या देशाला स्वतंत्र मिळून भारतीय राज्यघटनेने अधिकार दिले आणि त्या अधिकारामुळे आपली प्रगती झाली. मोजक्या लोकांना अधिकार मतदानाचा होता आणि काही संपत्तीचा अधिकार मोजक्या लोकांना होता, पण या 70 वर्षाच्या काळामध्ये या लोकशाहीमुळे म्हणजे या स्वतंत्र दिनामुळे ज्या शहीदाचे बलिदान दिलं, त्या बलिदानामुळे तुम्हा मला समाला सर्व धन, इस्टेट, सर्व सर्व गोष्टी बुद्धिवान, धनवान, गुणवान, शीलवान झालो आणि आपली प्रगती केली. आपला देश महासत्ताक बनला आणि या देशाची प्रगती झाली. अशीच आपण सर्व सर्व धर्म समभाव एक एकतेने जात तोडो समाज जोडो यासाठी आपण हा भारत घडवूया, एवढं बोलतो आणि माझे दोन शब्द बंद करतो. सर्व भारतवासियांना आर्थिक स्वतंत्र दिनाच्या
होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रमेश सावळे, अंजनगाव सुर्जी.